नमस्कार मंडळी, मी अनिश बने तुमचं पुन्हा एकदा मी कोकण चानिश यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज आपण बघणार आहोत मंडणगड तालुक्यातील सुंदर असं गाव कातळकोंड. तर मंडळी तर मंडळी हे गाव आहे पूर्ण सपाटी भागावरती. आप आज मी तुम्हाला दाखवणार आहे कातळकोंड. तर मंडळी हे बघा, कातलकोंडचे एकदम गावाचं सुंदर असं वातावरण, वरती समोरच मंदिर आहे महादेवाचं, ते आपण बघणार आहोत नंतरच. असं प्रवेशद्वार आहे गावात जाण्यासाठी. तर मंडळी हे बघा, सुंदर असं बाजूचा परिसर, खरोखरच खूप सुंदर असं वाटतं. आज मला पण खूप छान वाटतं प्रत्येक गाव बघूनच. आज मी सुद्धा पहिल्यांदाही गाव बघतोय. तर आता वाजले आहेत संध्याकाळचे साडेचार. तिकडे बघा अशी उडवी आहे आणि असा वाडा, तर कौलारू आणि मातीचा वाडे बघा किती मस्त वाटतात. आणि बाजूला अशी उडवी. तर मंडळी त्या गावचे जे अध्यक्ष होते ते मला भेटले होते नांदगावमध्ये, त्यांची परमिशन काढली. ते पण माझे व्हिडिओ बघतात, तर त्यांना पण खूप आवडले व्हिडिओ. तर ते पण बोलले की हा व्हिडिओ काढ म्हणून. तर त्यांच्या आज मी परमिशन घेतली व्हिडिओ बनवण्यासाठी. तर त्यांनी पण मला खूप चांगला असा स सपोर्ट केला. आज मंडळी दाखवते तुम्हाला सुंदर असं गाव कातळकोंड. तर इकडे बघा असे वाडे आहेत मस्त एकदम, ब बघायला पण खूप छान असं वाटतं. तर मंडळी इकडे बघा रोडच्या बाजूला असा चाफा आहे आणि इकडे अशी घरं आहेत. आता आपण जाऊया गावामध्ये आतमध्ये. तर गावातून असा रस्ता गेला आहे. तर इकडे शेकट आहे, हा बघा. तर आता वरती शेंगा वगैरे झालेल्या आहेत शेकटाच्या. इकडे बघा अशी उडी वगैरे आहेत. खरोखरच खूप सुंदर असं गाव आहे कातळकोंड. तर आता मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. तर मी पण पहिल्यांदाच बघतोय. तर असा समोरच चव्हाट आहे. तर मंडळी इकडे पण काही घरं आहेत, ते तुम्हाला दाखवतो. तिकडे शेकट आहे. तर मंडळी शेकटाच्या शेंगा खायला खूप मजा येते, तुम्हाला माहीतच असेल. जसं सुंदर असं गाव, एकदम सपाटी भागावरती आहे गाव कातळकोंड. आणि हा पूर्ण असा चव्हाट आहे. तर मंडळी इकडे पण गाव पूर्ण डेव्हलप झालेलं आहे. तर नवीन नवीन लोकांनी अशी घरं वगैरे बांधलेली आहेत. तर जाऊयात आपण गाव खाली गावामध्ये.
इकडे पण काही मंडळी आहेत गावची बसलेली आहेत. तर इकडे पण लोकांनी खरं खरंच खूप अशी छान अशी घरं बांधलेली आहेत. तर आज मी पण पहिल्यांदा बघतो हे गाव कातलकोंड. वाई चालले कुठे?
गवत घेऊन जातो
हो ना.
गुरांना.
तर इकडे बसलेत.
आयला गवत.
हो बा, आराम करताय?
हो
हो.
हो.
गाव खूप छान आहे मस्त कातलकोंड. मी पण पहिल्यांदा बघतोय.
तुम्ही कुठलं?
मी वडवली.
वडवलीच.
हो, खरोखरच खूप सुंदर असं गाव आहे कातलकोंड. तर इकडे पण अशी घरं आहेत, तुम्हाला दाखवतो. तर इकडे बघ असं पूर्ण असं कातल आहे. हे बघा इकडे पण अशी घरं आहेत. पूर्ण असं सपाटी भागावरती हे गाव आहे कातलकोंड. हे बघा इकडे कशी घरं. तर मंडळी तुम्हाला अशीच नवीन नवीन गाव बघायला भेटणार आहेत आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून. आणि आपल्या यूट्यूबला यूट्यूबचे सबस्क्राईब दहा हजार झाले आहेत कंप्लीट. तर तुमचे सर्वांचे खरोखरच खूप धन्यवाद. तर असं आहे कातलकोंड गाव. इकडे खाली पण घरं आहेत. मग इकडे त्रास आहे की नाही माकडांचा वगैरे?
नाही.
नाही नाही.
नाही, इकडे नाही माकडं.
माकडं आहेत पण ते वर नाही येत, येतात कधीतरी.
अच्छा, आणि ते नेटवर्क कोणता आहे? नेटवर्क नेटवर्क
नेटवर्क काय रेंज असेल तसं भेटतं.
हो ना.
हा,
रस्ता रस्ते वगैरे खूप लय खूप खराब आहेत वगैरे. जर कोण
ते आधीमध्ये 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 भेटतं रेंज, काय येत नाही.
हो जर कोण आजारी वगैरे पडला तर खूप लांब जावं लागत असेल ना तुम्हाला देवाऱ्यामध्ये वगैरे.
हो.
मंडणगड, देवाऱ्या, माड, दापोल
इकडे एस टी
एक तास रनिंग आहे आमची मंडणगड.
जायला लागतं
इकडे एस टी पण येत नाही ना कोणती?
क्या ते प्रायव्हेट गाडी करू तेव्हा.
एस टी नाही आहे.
हो ना,
आमचा देऊळ वरती आहे.
एस टी होती, बरी होती.
आमच्या देवळात गेलो होतो.
मंदिरात.
पंचेचाळीस घरातली पंचवीस तीस माणसं आहेत गावात.
हो ना.
हो, मुलं नाही कोण.
बाबू, बाकी सगळी मुंबई.
बाकी हो, ते प्रत्येक गावात सर मुंबईला असतात आता.
हा, व्यवहार वगैरे असला ना.
हा, मुलं नाही.
हो, मग तेव्हा आपण गाव भरलेलं असतं सर्व.
गणपती सीजन, होलीच्या सीजनला, गणपती सीजनला, मे महिन्याच्या
गणपतीला.
मग इकडे गावात कोणकोणते
फक्त तीनच, मे महिना, गणपतीनी, शिमगा.
होली.
हा.
गावात कोणकोणते सण साजरे करतात?
आम्ही होली सर्व सण साजरे करतो, फक्त नवरात्र सोडून सर्व.
सर्व ना?
नवरात्र म्हणजे आमचे उपवास असतात, पण आमच्याकडे नवरात्र म्हणजे देवी बिवी नाचत नाही. आम्ही सर्व बैठकीला जातो, आम्ही काही नाचत बिचत काही नाही.
हो ना.
मुलं नाही आता, कोण नाही आमच्याकडे, मुली पण नाही, मुले.
तर मंडळी असं आहे कातलकोंड. तर आज मी पण पहिल्यांदा गाव बघतोय आणि गावातले लोक पण खूप सुंदर असे आहेत बोलायला वगैरे. चला काळजी घ्या.
येतो. तर मंडळी, या गावामध्ये पंचेचाळीस ते पन्नास घरं आहेत. तर असं हे गाव आहे पूर्ण कातलावरती, म्हणजे पूर्ण असं सपाट्या भागावरती काही गाव आहे. तर आज मला पण खूप बघून भारी वाटतं. तिकडे आई आहेत. आई काय करताय?
हा, आहे बरे.
तब्येत कशी आहे? मग जेवण झालं की नाही?
हो, जेवले.
तुमचं नाव काय?
अनिता मांडवकर.
गाव खूप छान आहे, मस्त एकदम. मी पण पहिल्यांदा बघतोय.
हा.
चला, मी वडवली.
कुठलं तुम्ही?
हो, इकडे आहेत ना घर आतमध्ये?
हो.
घर आहेत. असं गावचं एकदम सुंदर असं वातावरण. तर मंडळी, या गावची टीम आहे क्रिकेट टीम, तर खरोखरच खूप सुंदर अशी खेळतात. तर खूप ट्रॉफी वगैरे आहेत गावामध्ये. तर याचं सुंदर असं गावचं संपूर्ण वातावरण खरोखरच खूप भारी वाटतं मला पण बघायला. आणि आज मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून हे तुम्हाला गाव दाखवतोय कातलकोंड. तर नक्की आपल्या आपण व्हिडिओला सपोर्ट करा. तर आज हे पण गाव डेव्हलप झालेलं आहे, लोकांनी खूप छान अशी घरं बांधलेली आहेत. तर मंडळी, गोडेघरपासून ते खाली किल्लावाडीपर्यंत रोड खूप खराब आहे. तर या रोडलाच कांटे, कातलकोंड, केंगवल, बलदेवाडी, नांदगाव अशी गावं लागतात. पण इकडे एस टीची काय सुविधा वगैरे काय नाही. तर कोण आजारी वगैरे पडला तर या लोकांना गाडी वगैरे बोलावं लागते. तर डायरेक्ट मंडणगडला वगैरे हाच उपाय आहे. तरी कुठे समस्या लोकांची दूर झाली पाहिजे. तर इकडे बघा, अशी पण घरं आहेत नवीन नवीन बांधलेली. आणि काही या गावची लोकं पण खूप छान आहेत बोलायला वगैरे. तर इकडे पण घरं आहेत, बघू आपण. तर असं आहे सुंदर असं कातलकोंड, पूर्ण सपाटी भागावरती असलेलं हे गाव कातलकोंड आज मी तुम्हाला दाखवतोय. तर आज खूप मस्त वाटतंय गाव पण बघून मला. तर मंडळी, निसर्गाच्या सानिध्यामध्ये लपलेले छोटंसं गाव कातलकोंड आज मी तुम्हाला दाखवतोय व्हिडिओच्या माध्यमातून. तर आपण जाऊया परत गावामध्ये.
तर मंडळी आपल्या चॅनलवरती दहा हजार सबस्क्राईब पूर्ण झालेले आहेत. तर खरोखर तुमचे खूप धन्यवाद, आभारी आहे. तर असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तर आता आपण जाऊ इकडे वरती. हे बघा किती सुंदर असं घर आहे, मातीचं एकदम कौलारू. तर बघायला पण खूप मस्त वाटतं. इकडे बघा असे घर आहेत आणि असं सुंदर असं गावात असलेलं मातीचं घर आज आपल्याला मोजकेच बघायला भेटतात, एकदम जुनी घरं. हे गाव खूप छान आहे, सुंदर असं, मला पण खूप आवडलं आणि तुम्हाला पण नक्की आवडेल. तर आपल्याला तर आपल्या चॅनलवरती असे तुम्हाला नवीन नवीन गाव बघायला भेटणार आहेत. तर नक्की आपल्या अजून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी या गावामध्ये चाळीस ते पंचेचाळीस घरं आहेत. तर असं हे होतं कातळकोंड. तर आता आपण जाऊया महादेवाचं मंदिर बघायला. तर मंडळी आता आपण जाऊया महादेवाच्या मंदिरामध्ये. तर हे बघा, ओम नमः शिवाय, श्री महादेव मंदिर कातळकोंड. तर इकडे बघा हा जुना प्रवेशद्वार होता, आता इकडे नवीन बांधलेला आहे आणि मंदिर पण खूप सुंदर असं आहे. हे बघा, हे असं आहे प्रवेशद्वार. ओम नमः शिवाय श्री महादेव मंदिर कातळकोंड. तर आता आपण जाऊया आतमध्ये. तर मंडळी बघू शकता मंदिर खूप सुंदर असं आहे, खूप छान बांधलेलं आहे मंदिर. आणि पूर्ण मंदिराच्या बाजूला असताना सुंदर असं वातावरण गावचं. हे बघा, तर आता वाजल्यात संध्याकाळचे साडेचार. आणि मंडळी बघू शकता सुंदर असं मंदिर महादेवाचं. हे बघा सुंदर असं मंदिर आहे, नवीनच आता बांधलेलं आहे मंदिर महादेवाचं. आणि मंदिराच्या बाजूचं असताना सुंदर असं वातावरण खरोखरच खूप सुंदर असं वाटतं बघायला पण. तर आता आपण जाऊया खाली पुन्हा.
तर मंडळी, आज आपण बघितलं मंडणगड तालुक्यातील सुंदर असं गाव कातलकोंड. मंडळी, मी पण हे आज गाव पहिल्यांदा बघितलं आणि तुम्ही पण आज व्हिडिओच्या माध्यमातून पहिल्यांदा बघायलाच. तर मंडळी, आपण आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा. तर मी पहिल्या गावातले जे अध्यक्ष होते त्यांची मी परमिशन काढली व्हिडिओ व्हिडिओ बनवण्यासाठी. त्यांनी मला खूप चांगला सपोर्ट केला. खरोखरच खूप गावचे लोक पण खूप छान आहेत बोलायला वगैरे. गाव पण खूप सुंदर असं आहे, सपाटी भागा सपाटी भागावरती आहे. आणि गावच्या बाजूला असं पाठीमागे बघा माझ्या मंदिर आहे महादेवाचं. तर खूप सुंदर असं मंदिर पण आहे. तर मंडळी, आपली व्हिडिओ आवडली तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करू विसरू नका. तर भेटू आपण लवकरच दुसऱ्या गावात. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.